नमस्कार मंडळी, संवाद वाहिनीच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडतात त्याचा परिणाम खरं तर आपल्यावर खरंच होत असतो. म्हणजे कसं होतं की आपण त्याच्याबद्दल विचार करतो किंवा काही काही वेळेला आपल्याला ते डिस्टर्बही करत असतात. आणि हे असं का होतं, का झालं असेल आणि असं का होऊ नये, हे न होण्यासाठी काय करता येईल वगैरेचे बरेच विचार आपल्या मनात घोळत राहतात. मानसिक आरोग्य खरं तर शारीरिक आणि सामाजिक आरोग्याबरोबरच खरंच महत्त्वाचं आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मानसिक आरोग्य आणि मानसिक विकार याबद्दल समाजात जागरूकता निर्माण व्हायला हवी असं सारखं सारखं मनात येतं आहे. ह्याची पुन्हा प्रकर्षाने जाणीव होण्याचं कारण म्हणजे आताच नुकताच जी घटना घडली, जी आपल्याला आपण ऐकतोय आणि जी केस सध्या चालू आहे, ह्यामुळे ही प्रकर्षाने जाणीव झाली असं म्हणता येईल. परदेशातलं उच्च शिक्षण, कृत्रिम बुद्धिमत्ता ही क्षेत्रातलं उत्तम ज्ञान आणि एका मोठ्या नामांकित कंपनीत उच्च पदावर काम करणारी ही महिला सूचना शेठ ही जी आहे, हिच्यावर आपल्या 4 वर्षाच्या मुलाचा ची हत्या करण्याचा जो आरोप केला गेला आहे, ही जी घटना आपण ऐकतो आहे, ह्या घटनेमुळे ही सर्व गोष्टी माझ्या मनात आल्या आणि मग त्याच्यावरनं मला असं वाटलं की बुद्धी आणि मन यातील समतोल सांभाळण्यासाठी कौटुंबिक आणि भावनिक आरोग्य याची खूप मोठा सहभाग किंवा त्याचा खूप मोठा वाटा त्याच्यामध्ये असतो. मानसिक आरोग्य आणि आजार यावर जे काम केलं जातं ती एक टीम असते, एक व्यक्ती त्याच्यावर नाही काम करत. तेव्हा पेशंटच्या बरोबरीने खरं तर मनोविकार तज्ज्ञ, मानसशास्त्रज्ञ, medical psychiatric social worker, psychiatric nurse, त्यांचे पेशंटचे केअरटेकर या सर्वांचा पेशंटच्या सोबत त्यात समावेश असतो उपचार करणाऱ्या टीममध्ये. तर सर्व तज्ज्ञ हे एकत्रित येऊन पेशंटवर उपचार करत असतात. आज मानसशास्त्र आणि मनोविकारशास्त्र म्हणजे सायकॉलॉजी आणि सायकॅट्री या दोन्हीही शास्त्रांमध्ये खूप प्रगती झालेली आपण बघतो आहोत. बरेचसे मनोविकार हे ट्रीटही करता येतात, त्याच्यावर वेगवेगळे औषधोपचारही आहे आणि त्यात खूप प्रगती पण झाली आहे. एक सायकॅट्रिक सोशल वर्कर म्हणून काम केलं आहे, त्यामुळे मला माझ्या अनुभवानुसार मला असं वाटतं की मानसिक आजार हे अजूनही तितकेसे गांभीर्याने किंवा लवकर लक्ष दिलेले होत नाहीत आणि बऱ्याचदा त्यांच्याकडे आपलं दुर्लक्ष केलं जातं आणि त्याच्याचबरोबर मानसिक आजाराला जो अटॅच सोशल स्टिग्मा आहे तो आजसुद्धा आपल्याला असलेला आढळून येतो.
म्हणूनच मानसिक आरोग्याचं महत्त्व जाणून घेणं आणि त्याच्यावर काम करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर हरीश शेट्टी यांनी बुद्धी, मना आणि मनाचा तोल यावर खूप छान लिहिलं आहे. संपदा सोनी यांनी त्याचं मराठीत भाषांतरही केलं आहे आणि हा मराठीतला लेख लोकसत्ता या वृत्तपत्रात अलीकडेच चतुरंग पुरवणीत म्हणजे 20 जानेवारी 2024च्या चतुरंग पुरवणीत प्रसिद्ध झाला. या लेखात त्यांनी खूप उपयुक्त अशी माहिती दिली आहे आणि ती आपण जाणून घेऊया. हरीश शेट्टी यांचा हा लेख जो मराठीत भाषांतरित केलेला आहे सोनी यांनी. लेखात ते म्हणतात, माझी मुलगी चांगली आज आयव्ही लीग या कॉलेजमध्ये शिकली आहे, तिला नैराश्य वगैरे येऊच शकत नाही. माझ्यासमोर बसलेली एक आई मला सांगत होती. मी क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि तिला तिच्या मुलीच्या मानसिक अवस्थेची आठवण करून दिली. ही मुलगी गेल्या 3 आठवड्यापासून अतिशय वैतागलेली, चिडचिडी आणि आक्रमक झालेली होती. घरातल्या वस्तूंची तोडफोड करत होती. तिचं वजनही कमी झालं होतं. त्या आईला मात्र ते अजिबात पटत नव्हतं. ती जवळजवळ माझ्या अंगावर धावून आली आणि म्हणाली, माझ्या मुलीच्या मूड स्विंगसाठी कोणतंही ठोस कारण मला तर काही दिसत नाही आहे. अर्थात मुलीवर वेगळे वेळीच उपचार केल्यामुळे म्हणून म्हणजे ती कालांतराने ती बरी झाली. माणूस खूप शिकलेला असला म्हणजे शरीरातले सर्व अवयव कोणत्याही आरोग्य समस्येचा सामना करू शकतील असं कसं होईल? शिक्षण आणि आपलं आरोग्य या बाबतीतला पहिला गैरसमज म्हणजे एखादी व्यक्ती शैक्षणिक आणि पुढच्याही आयुष्यात प्रचंड यशस्वी म्हणजे जीवनभर तिचं मानसिक आरोग्यही चांगलं राहील हे असं शक्य नाही. या खरं तर दोन भिन्न गोष्टी आहेत. दुर्दैवानं आपल्या आधुनिक शिक्षणात विद्यार्थ्यांना भावनिक स्थितीविषयी जागृत राहणं शिकवलं जात नाही. एखाद्याला मानसिक आजार का झाला याचं मूळ कारण नेहमी सापडतंच असं नाही. व्यक्ती नैराश्यात गेली म्हणजे तिला नैराश्याला प्रत्येक वेळी त्याचं काहीतरी कारण किंवा ट्रिगर असेलच असं नाही. काही लोकांना मानसिक आजार होतात, काहींना होत नाहीत. असं काय याचं नेमकं उत्तर विज्ञानाला अद्याप तरी सापडलेलं नाही. जनुकीय रचना, ताणतणाव आणि हिंसा या काही गोष्टी मात्र कारण म्हणून लक्षात आल्या आहेत. दुसरा गैरसमज असा की नैराश्य म्हणजे प्रत्येक वेळी रडू येणं, दुःखी वाटणं किंवा इतरांपासून वेगळं, एकटं एकटं राहणं एवढीच लक्षणं नसतात.
अनेक नैराश्यग्रस्तांमध्ये अस्वस्थ होणं, वैतागणं, चिंता करणं, हिंसक वागणं हेही दिसून येतं. त्यांना काहींना त्यांच्या स्वतःच्या वागण्याबद्दल शरम वाटते तर काहींना वाटतही नाही. नुकत्याच घडलेल्या घटनेत बंगळुरूच्या उच्च शिक्षित उद्योजक सूचना सेठ स्वतःच्या मुलाची तिने हत्या केली असा तिच्यावर जो आरोप आहे, मात्र तिनं या हत्येचा इन्कार केला आहे. या प्रकरणाचा अद्याप तपासही चालू आहे, त्यामुळे याबद्दल बोलणं हे तितकंसं योग्य होणार नाही. मात्र यापूर्वी अनेक मातांनी प्रसूतीनंतर नैराश्यामधून आपल्या अर्भकांना म्हणजे मुलांना मारल्याच्या घटना घडल्या आहेत आणि आपण वाचल्याही आहेत. जवळपास 35 वर्षापूर्वी मी निवासी डॉक्टर म्हणून जेव्हा काम करत होतो तेव्हा चित्रपटसृष्टीतल्या एका प्रसिद्ध व्यक्तीने एका रुग्ण स्त्रीच्या उपचारांसाठी विनंती केली. राजस्थानमधल्या त्या स्त्रीनं तिच्या पहिल्या 2 मुलांना जन्मतःच मारून टाकलं होतं. आता ती पुन्हा गर्भवती होती. तिला रुग्णालयात दाखल करून घेतलं आणि मानसोपचार सुरू केले. आज ती आणि तिचं मूल दोघंही जिवंत आहेत. माझ्याकडे एक तरुण आई मुलाच्या जन्मानंतर उपचार घ्यायला आली होती. माझ्याशी बोलताना तिनं कबूल केलं की तिनं तिचं पहिलं मूल 1 वर्षाचं झाल्यावर त्याला गुदमरून मारण्याचा प्रयत्न केला होता. दुसऱ्या मुलाच्या बाबतीत असं काही घडू नये म्हणून तिच्या घरच्यांनी तिला उपचारासाठी आणलं होतं. आज तिची दोन्ही मुलं मोठी झाली आहेत, त्यांचं आयुष्य व्यवस्थित चालू आहे, मात्र ती आई आजही उपचार घेते आहे. तिसरा गैरसमज म्हणजे व्यक्ती सुस्थितीत किंवा सधन आहे म्हणजे तिचं मानसिक आरोग्य चांगलं राहील. महाराष्ट्र एक सधन राज्य मानलं जातं. देशातल्या आत्महत्यांचं प्रमाण जर आपण बघितलं तर पहिल्या 10 राज्यांमध्ये महाराष्ट्राचा समावेश आहे. अगदी अब्जाधीश व्यक्तींनाही वेगवेगळ्या वेळप्रसंगी मानसोपचार आणि त्यासाठी औषधं घेण्याची वेळ येऊ शकते. असा प्रश्न त्यामुळे निर्माण होतो की कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी कोणते प्रयत्न केले जातात? माझा सल्ला असा की या कंपन्यांनी, खरं तर सगळ्याच कंपन्यांनी आणि कार्यालयांनी ठराविक काळानं कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्याची तपासणी करून घ्यायला हवी. सहसा जनरल डेटा प्रोटेक्शन रेग्युलेशनचं कारण पुढे करून हे टाळलं जातं. याचा संबंध व्यक्तीचे मूलभूत हक्क, विशेषतः वैयक्तिक माहिती सुरक्षित राहावी याचा त्यांना अधिकार अबाधित ठेवण्याशी आहे. माझं म्हणणं असं की कर्मचाऱ्यांची वैयक्तिक माहिती अबाधितच राहावी, पण त्यांचा जीव वाचावा, त्यांचं शारीरिक मानसिक आरोग्यही कायम टिकावं. अधिकारांवर अतिभर देण्यात माणसाच्या आरोग्याकडे दुर्लक्ष मात्र होऊ नये.
एखाद्याचं व्हिजिटिंग कार्ड समोरच्यावर मोठा प्रभाव पाडणारं असेल, कंपनीकडून भरपूर इन्सेंटिव्ह मिळणं किंवा मोठी बढती मिळणं या गोष्टी त्याला आत्महत्या करण्यापासून किंवा हिंसक वागण्याच्या प्रवृत्तीला परावृत्त करणाऱ्या आहेत असं होत नाही. माझ्या निरीक्षणानुसार कॉर्पोरेट क्षेत्रात घडणाऱ्या आत्महत्यांचं प्रमाण हे वाढतंय, पण खरे आकडे कधीच उघड होत नाहीत. बऱ्याचदा हिंसात्मक वागणं आणि आत्महत्या या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. अनेकदा मोठ्या कंपन्या हे ऑनलाईन समुपदेशन करणाऱ्या संस्थांची सेवा घेतात किंवा कर्मचाऱ्यांसाठी म्हणून एखादा मानसोपचार तज्ज्ञही नेमतात, मात्र त्यांना फारसा फायदा होत नाही. मानसिक आजारांशी समाजात जो एक कलंक जोडला गेला आहे त्याचा तेथे अडथळा येतो. कॉर्पोरेट कंपन्यांना आपल्या कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी भक्कम आणि सर्वसमावेशक धोरणाची आवश्यकता आहे आणि सध्या तरी ती आहे असं मला काही पाहायला मिळत नाही आहे. माझ्या अनुभवानुसार जो कर्मचारी मानसिकदृष्ट्या आजारी पडतो त्याला अनेकदा कंपनीतून तगादा आणि मानहानीची वागणूक सहन करावी लागते. त्याचे वरिष्ठ देखील पुष्कळदा आपल्या कर्मचाऱ्यांविषयी अजिबात सहानुभूती न दाखवणारे आणि कर्मचारी ठरवून दिलेलं लक्ष गाठतोय की नाही यावर भर देणारे असतात. खूपदा कंपन्यांचा मनुष्यबळ विभाग म्हणजे HR department जे असतं हे रेट्यास बळी पाडतो आणि संबंधित कर्मचाऱ्याला त्याच्याकडून सहानुभूतीचा पूर्ण अभाव आणि मानसिक हिंसा याला तोंड द्यायला लागतं. अशा अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत जिथे आपल्या वर्क एथिकबद्दल भलावण केली जाते. कंपनीत वैविध्य आणि सर्वसमावेशकता या मूल्यांचा लगेच स्वीकारही केला जातो, पण मानसिक आरोग्याच्या विषयावर मात्र वरवरचे असे थातुरमातुर असे काही उपाययोजना केले जातात. इन्फोसिसचे सहसंस्थापक नारायण मूर्ती यांनी केलेलं तरुणांनी आठवड्यात 70 तास काम करायला हवं हे विधान मध्यंतरी चांगलंच गाजलं होतं. हे धोरण पाश्चिमात्य देशात कदापिही अंमलात आणलं जाणार नाही. काही वर्षापूर्वी इथल्या एका बँकेच्या प्रमुखाने असं सांगितलं होतं की जे रोज आपल्या मुलांशी खेळता यावं म्हणून संध्याकाळी 5 वाजता घरी जातात, शिवाय ते मोबाईल फोनसुद्धा वापरत नाहीत. माझं म्हणणं असं की जर त्यांचा एखादा शेवटचा कर्मचारी जर 5 वाजता घरी जाऊ शकला तरच त्यांच्या बोलण्याला कौतुकाची दाद देता येईल. ठराविक फक्त प्रमुख वर्ग जातोय आणि बाकीचे वर्ग काम करतायत हे योग्य नाही.
कर्मचाऱ्याला भावनिकदृष्ट्या भांडावून सोडलं की तो भरपूर काम करेल, अर्थात कामाच्या बाबतीतली आकड्याबद्दलची लक्ष अधिकाधिक पूर्ण करेल या समजाला नामवंत कंपन्याही बळी पडत आहेत. स्केअर अँड एम्पायर असा शिरस्ता आहे. एका प्रसिद्ध माहिती तंत्रज्ञान कंपनीतला एक हुशार कर्मचारी व्यवस्थापकाकडून मागे लागलेल्या तगाद्यामुळे आणि शाब्दिक तलवारीवरच घेऊन बसलेल्या HRच्या पुढे पुरता मोडून पडल्याचं उदाहरण माझ्यासमोर आहे. त्याला भीती दाखवून उर्मटपणे बोलून कामासाठी अनफिट असं घोषित करण्यात आलं. नंतर अर्थातच वरिष्ठांशी बोलल्यावर परिस्थिती आटोक्यात आली. व्यक्तीच्या मनातल्या अस्वस्थतेचं किंवा त्या दृष्टीनं भविष्यात घडू शकणाऱ्या अपघाताचं निदान तेव्हाच होणं शक्य होईल जेव्हा कंपन्या, शैक्षणिक संस्था, गृहसंकुलं अशा ठिकाणी वारंवार मानसिक आरोग्य तपासणीसाठी शिबिरं घेतली जातील आणि संबंधित संस्थांमधल्या वरिष्ठ व्यक्ती आपल्या कुटुंबासह त्या शिबिरात तपासणीसाठी सहभागी होतील. मग इतर कर्मचारी तपासणीला प्रवृत्त होतील. हे सर्व करूनही अपघात घडतील, पण अरिष्ट टाळण्याची शक्यता मात्र नक्कीच जास्त असेल. जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार जगात प्रत्येक 8 व्यक्तीमागे एक जण मानसिक आजाराने त्रस्त आहे. भारतात हेच प्रमाण 7 व्यक्तीमागे एक असं आहे. आपल्याकडे स्वच्छ भारत, करोना लसीकरण आणि उज्ज्वला योजनेहून मोठी मोहीम आपलं मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी घ्यावी लागणार आहे. राजकीय इच्छाशक्तीही आपल्यासाठी आवश्यक आहे आणि हे ते शक्यही आहे. लोकांच्या कार्यालयीन कामाच्या तणावाबरोबर आज मोठ्या प्रमाणात ताण वाढतो आहे तो कौटुंबिक स्तरावर. निरोगी भावनेपेक्षा आक्रमकता, तिरस्कार, बदल्याची भावना याचा माणसांवर पगडा दिसतो. कौटुंबिक न्यायालयात एकमेकांविरुद्ध उभ्या ठाकलेल्या बहुतेकांच्या तोंडी मी त्याला किंवा तिला चांगलाच धडा शिकवीन हे शब्द असतात. एकमेकांशी आपल्या भावना शेअर करण्यासाठी लोकांकडे वेळ नाही. कुटुंबात आणि व्यक्ती-व्यक्तींमध्ये भावनिक देवाणघेवाणीसाठीही वेळ नसतो. वाहिन्यांवरच्या चर्चेमधला गोंगाट, रस्त्यावरचा वाढता गोंगाट, कौटुंबिक मतभेदाचे वाढणारे आवाज हे जास्त झाले आहेत आणि यातून व्यक्ती ही एकटी आणि एकाकी पडते हे सर्वसामान्य चित्र आपल्याला पाहायला मिळतं. सूचना सेठ प्रकरणानंतर व्यक्तीचं शिक्षण, तिनं कमावलेलं नाव, यश, आर्थिक भरभराट हे आणि तिला हाताळावी लागणारी भावनिक आंदोलनं या बाबतीबद्दल फार चर्चा केली जात आहे.
मात्र जर भावनिक पोकळी असेल तर उत्तम शिक्षण किंवा पैसा या गोष्टी केवळ वरवरच्या ठरतात. व्यक्तीच्या मानसिक आरोग्याची हमी शिक्षण व त्याचं भौतिक यश देऊ शकणार नाही, हा या चर्चेच्या शेवटी घेण्याचा धडा आहे. तर मंडळी, यातून आपण खरंच लक्षात येतं की मानसिक आरोग्य महत्त्वाचं आहे. आपल्या भावना आपण नीट सांभाळू, योग्य प्रमाणे सांभाळून त्या हाताळता यायचं शिक्षण हे प्रत्येकाला मिळायला हवं. त्याबद्दल बोललं गेलं पाहिजे, लोकांच्या मनात त्याबद्दल जागरूकता निर्माण करायला हवी. आणि हे करण्यासाठी आपल्यापासूनच आपण सुरुवात करूया. आपल्या भावना जाणून घेऊ. मी माझा मानसिक आरोग्य कसं आहे याबद्दल मी विचार करायला सुरुवात करेन, हे आजपासून ठरवूया. आजचा हा लेख आशा करते की तुम्हाला हा आवडला असेल. तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा. आमचा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. भेटू पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.